नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुमच्या समोर मशीन आहे आणि आपण आज आलोय राणा मशिनरी चिखली बगड्या मंगल कार्यालय. आमचे किशोर भाऊ सोळंकी यांचं हे मोठं शॉप आहे आणि चिखली नाही, अख्ख्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये झटका मशीन विकतात. आणि झटका मशीनचा फायदा तर मी सुरुवातीला आम्ही 2 वर्षापूर्वी बसवलाय. माझा एक स्पेशल व्हिडिओ आहे झटका मशीनचा, टोमॅटोच्या शेताला बसवलेला. म्हणजे जे रोई होते, रोई आणि हरणं आमच्या शेतामध्ये यायचे, त्यांनी अक्षरशः स्टॉप केलं येणं. त्याच्या मागचं कारण होतं झटका मशीन. तर ते आम्ही बसवली. आता त्या झटका मशीनची संपूर्ण माहिती घेण्यासाठीच आपण इथं आलोय. तर वेळ न गमावता मी किशोर भाऊला विनंती करतो की झटका मशीनबद्दल आम्हाला माहिती द्यावी शेतकऱ्यांना.
ही बेस्ट क्वालिटीची मशीन आहे, राणा मशिनरी नावानं तयार केलेली आहे आपण. याचे विशेष असं आहे की आपण 50 एकरापर्यंत लावू शकतो. 1 एकरापासून ते 50 एकरापर्यंत लावू शकतो. ही मशीन ही तीच तीच फॅसिलिटी, फक्त याचे डब्याचे त्याचे चार्जेस जास्त वाढतात.
म्हणजे कॅपॅसिटीनुसार याचं काम करतं.
करते.
बरं, याच्यासोबत साहित्य काय काय लागतं? कारण आता
साहित्य सोबत आता प्रत्येकाच्या शेतात आपण लाईनचा उपयोग नसतो, त्याच्यामुळे मग सोलर प्लेट काम करते.
हा.
आपली सोलर प्लेट दिवसभर चार्जिंग करते बॅटरीला आणि रातभर बॅटरी हा यूज करते त्याच्यात.
त्याच्यानंतर शेतात जोडायचं असलं तर याला काय म्हणतात?
जोडायला ते आपल्या याला गुटके म्हणतात त्याला.
बर.
हे गुटके, हे मशीन आहे, सोलर प्लेट आहे, बॅटरी आणि गुटके.
बर.
त्यासोबत हा तार समजा वेगळा घ्यावा लागतो. मशीन पूर्ण सेटअप देत असतो आपण. तो तो एक मोठा सेटअप घेतला तो 10,500 रुपयाचा आहे, छोटा घेतला 8,500 रुपयाचा आहे.
किती एकरासाठी हा?
हा तुम्ही 1 एकरापासून 50 एकरापर्यंत लावू शकता.
नाही नाही, काय होऊ शकतं म्हणजे एका एकराला तार वगैरे कमी लागत असेल?
हा, एका एकराला तार लावायचा असला आपल्याला 1 किलो, एक 10 किलोचं बंडल घ्यावं लागेल.
चालेल.
तुम्हाला समजा 2 एकराला लावायचं तर 20 किलोचं बंडल घ्यावं लागेल.
आणि याची वॉरंटी वगैरे काही?
वॉरंटी 1 वर्षाची मशीनची गॅरंटी येते. सोलर प्लेटची तर तसं 10 वर्ष 20 वर्ष गॅरंटी येते, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही.
2 ते 3 कांड्या लागते. चालेल.
आणि मशीनची 1 वर्षाची वॉरंटी, हा, आणि बॅटरीची 1 वर्षाची वॉरंटी येते.
एक वर्षाची वॉरंटी, एक वर्षाची वॉरंटी.
बॅटरी तुम्ही लागली ॲमरॉनची.
याच्यामध्ये एक माझा साधा क्वेश्चन होता की काय होतं, काही शेतकरी म्हणजे मला अनुभव आला की छोटी बॅटरी वापरतात, तर मग त्याचा काही परिणाम होतो का?
हा हा, छोटी बॅटरी वापरू शकता आपण. 1 एकर, 2 एकर, 3 एकरापर्यंत छोटी बॅटरी वापरू शकतो.
छोटी वापरू शकतो, जास्त
कारण एखाद्या वेळेस एक्सपोज करंट समजा खाली जमिनीत उतरत असला तर मग त्या बॅटरी, छोटी बॅटरी वापरली डिस्चार्ज होती लवकर.
डिस्चार्ज होते.
हा
आणि एक शेवटचा प्रश्न, तर झटका मशीन म्हटल्यावर इलेक्ट्रिक शॉक हे प्रत्येकाच्या डोक्यात बसलेलं असतं, तसं काही आहे का बरं किंवा काही आढळले का?
हा, नाही, हे अनुदान हे सरकार मान्य, हे याले झटका.
कारण की सरकार नाही, ऑलरेडी मला 2-2.5 वर्ष झाले बसून, आमच्या शेतामध्ये काही प्रॉब्लेम आला नाही, पण हे दुकानदार यांनी आमच्यापेक्षा जास्त झटका मशीन विकलंय, तर तसं काही प्रॉब्लेम नाही.
हा हा झटका. हा हा ना, हा, नाही, तसा काही प्रॉब्लेम येत नाही त्याचा.
चालेल. जर महाराष्ट्रामधून जर एका शेतकऱ्याला हवी असली तर आपण डिलिव्हरी देऊ शकतो.
हा, डिलिव्हरी देऊ शकतो.
चालेल, ओके, धन्यवाद किशोर भाऊ.
हो, डिलिव्हरी. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातूनही डिलिव्हरी असेल, तुमच्याकडे जर ट्रान्सपोर्ट सुविधा असेल तुमच्या तालुक्याला, तर ट्रान्सपोर्टचे चार्जेस भरून आपण झटका मशीन तिकडे पाठवू शकतो. तो यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी स्क्रीनवर नंबर येईलच किशोर भाऊंचा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एकदा केलेली इन्व्हेस्टमेंट ही वाया जात नाही, कारण आम्हाला 3 वर्ष झाले 1 रुपये खर्च आला नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.
हा.
म्हणजे एक वेळ जर तुमचा रुई शेतातून गेला आणि त्यांना जर 50,000चं नुकसान केलं, त्यापेक्षा एकदाच 10-15 हजार रुपये घाला आणि 10 वर्ष पाहू नका.